तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एका आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज माझ्या मुलीला झालेले आहेत 12 दिवस पूर्ण. आपल्या परंपरेनुसार 12 दिवसाचा एक नाव ठेवायचा कार्यक्रम असतो, त्याला बारसा असं सुद्धा म्हणतात आणि वेगळ्या पद्धतीची थोडी पूजा सुद्धा असते. हे अशा प्रकारे बाजूची पूजा, त्यानंतर पाळणा वगैरे बांधणं, त्यानंतर त्याला सजवणं थोडंसं आंब्याच्या डहाळ्याने, झेंडूच्या फुलाने. अशा प्रकारे बाळाच्या मामाने सकाळीच पाळणा बांधून दिला होता आणि ऋतुराज, पृथ्वीराज आणि जीजी साहेब आमचे करत होत्या डेकोरेशन. आता सायंकाळचा टाइम झालेला होता आणि बायकांना सर्व बोलवलेलं होतं. बायका थोड्याच वेळात येतील आणि बरीच तयारी राहिली होती. तेवढ्यात समूची वेगळीच मजा चालत होती. समू फुग्यात हवा भरतो का फुगा समूत हवा भरते हे काही कळतच नव्हतं. माही सुद्धा तिच्या दोन्ही भावासोबत खूप धिंगाणा करत होती आणि जिजीला तर ती येऊ खेळवती एका बोटावरच. जिजीचं तर ती काहीच ऐकत नाही. तर अशा प्रकारे जिजीनं लावले होते आंब्याचे डहाळे पाळण्याला आणि फुलाच्या माळा सुद्धा बनवलेल्या होत्या आणि डेकोरेशन मात्र जिजी साहेबांनी आणि ऋतुराज, पृथ्वीराज यांनी एक नंबरच केलेलं होतं. तर मग आता रिबीननं काढायचं होतं बाळाचं नाव आणि ऋतुराजनं ते सुद्धा पूर्ण केलेलं होतं. हे आहे आता आपल्या डेकोरेशनचा फायनल लुक. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तेवढ्यात काय मग बायका यायला सुरुवात झाली आणि बायका येऊन सुद्धा घरामध्ये बसल्या होत्या. आल्याच्या नंतर काकूंनी वगैरे सर्वांनी मिळून ही अशी आपली केलेली आहे बाळाची आणि बाळाच्या आईची अवक्षणाची तयारी. अशा प्रकारे ह्या राशी वगैरे टाकून झाल्याच्या नंतर इकडे मला करायची होती पाण्याची पूजा. अशा प्रकारे ही घागरीमध्ये पाण्याची पूजा करायची असते. त्यामध्ये गवळणी वगैरे सुद्धा मांडतात दगडाच्या बनवून. ही पूजा कोणी केलेली आहे का मला नक्की सांगा आणि कोण्या कोण्या भागात ही पूजा केली जाते हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. हे अशा प्रकारे पाण्याची पूजा करतात. तर याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ असा होतो की आता समजा पहिल्या बायकांना खूप जास्त कामं होते आणि त्या कामाच्या व्यापामध्ये त्यांचा बाळातीन असूनसुद्धा जास्त आराम त्यांना भेटत नव्हता. तर मग समजा 12 दिवस झाले म्हणजे आता बाळाच्या आईला पाण्यामध्ये हात घालायला मोकळीक झाली आणि घरकाम करायला सुद्धा मोकळीक झाली, याचा अर्थ असा होतो. आता तुम्ही म्हणसाल हे डोक्यावर चुंभळ, त्यावर समजा पाण्याचा तांब्या आणि त्याच्यावर विळा, याचा काय अर्थ? तर याचा अर्थ असा होतो की पहिल्या बायकांना शेतामध्ये कामं असायची आणि पाणी वगैरे भरायचे सुद्धा विहिरीहून पाणी आणायचे कामं होते. आता आजकाल तसे कामं राहिले नाही. तर ते त्या कामाला सुद्धा मोकळीक झाली याचा अर्थ असा होतो. आता विळा घेऊन समजा बाई आता शेतात सुद्धा जाऊ शकते याचा अर्थ असा होतो. तर अशा प्रकारे त्यानंतर मला बसवण्यात आलं पाटावर आणि माझं सर्वजणींनी मिळून अवक्षण केलं. त्यानंतर माईने म्हणली श्रद्धा. ही श्रद्धा अशा प्रकारे म्हणल्या जाते. एक जणीच्या पदरामध्ये बाळाला टाकायचं असतंय आणि सर्वजणींनी मिळून झोका द्यायचा असतो आणि अशा प्रकारे आमच्या माईने म्हणून घेतली होती श्रद्धा. आता ही श्रद्धा म्हणणं झाल्याच्या नंतर सर्वजणी मिळून बाळाला पाळण्यामध्ये टाकून पाळणा पण म्हणत असतात. पण आता ही श्रद्धा म्हणल्याच्या नंतर दोघी जणींनी घेऊन बाळाचे कानं फुकायचे असतात. ते राम घ्या, लक्ष्मण घ्या, अशा प्रकारे करायचं राहतंय आणि त्यानंतर कानं फुकून बाळाचं नाव ठेवायचं असते. तर बाळाचं नाव मी ठेवलेलं आहे आर्या. सर्वांना तर नाव दिसलंच असन पाळण्याच्या डेकोरेशनमध्ये, सर्वांनी बघितलंच असन. अशा प्रकारे बाळाचे कानं फुकले आणि बाळाचे कानं फुकणाऱ्याला मागून एक जण मारत असते, ते बघा मारत पण आहे, तुम्ही सर्वांनी बघितलं असेल. आणि मग टाकलं बाळाला पाळण्यामध्ये. बाळाला पाळण्यामध्ये टाकणं झाल्याच्या नंतर मग केली सुरुवात पाळणा म्हणायला. अशा प्रकारे सर्वांनी म्हणलेला आहे पाळणा.
डेरे फुटले दया सकट,
श्री कृष्णाचे पाठीला वाट
जुबाळ जुरे जू. श्री कृष्णाची पाठीला वाट जुबाळ जुरे जू.
नवव्या दिवशी नवस केला,
नवव्या दिवशी नवस केला,
आई बापानं.